दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शास्त्रीनगर या ठिकाणी काही मुले हे शास्त्रीनगर येथून भरधाव वेगाने गाड्या घेऊन जात असताना वाद होऊन त्याचे रूपांतर मारहाणीत झाले होते. सदरची ही बाब आमच्या व इतर लोकांच्या सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली होती. सदरचे प्रकरण घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरातील सर्व सी सी टी व्ही कॅमेरे जप्त करून संबंधित सी सी टी व्हीत सापडलेल्या लोकांवर कारवाई केलेली होती. सदरचा रोष मनात ठेवून शास्त्रीनगरातील काही अटक करण्यात आलेल्या लोकांपैकी जामीन मिळताच सरळ आमच्या कार्यालयावर येऊन दगडफेक करत सी सी टी व्ही व कार्यालयाची तोडफोड केलेली होती. माझा मुलगा मोहसिन नदाफ उर्फ डी के यांनी याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात रीतसर रीतसर गुन्हा दाखल केलेला होता. त्यानंतर दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रमजान सणाच्या पूर्वसंध्येला इफ्तारीच्या वेळेस सर्व लोक इफ्तारमध्ये व्यस्त असताना शहानवाज शेख व इ- व इतर यांनी येऊन मोहसिन नदाफ उर्फ डी के यांना येऊन शिवीगाळ करीत मारहाण करून पुन्हा दगडफेक केली आहे. त्याच्या विरुद्ध सोहेल नासिर नदाफ यांनी शहानवाज शेख व इतर लोकांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. असे असताना सुद्धा मी व माझ्या मुलाने कोणतीही दगडफेक असे असताना सुद्धा मी व माझ्या मुलाने कोणतेही दगडफेक मारहाण केलेली नसताना माझ्यावर आणि माझा मुलगा मोहसिन नदाफ याच्यावर सदर बाजार पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे. प्रत्यक्षात आम्ही सदर गुन्ह्यात कोणत्याही प्रकारे सहभागी नसताना आमच्यावरच दगडफेक करून मारहाण करून जखमी केलेले असताना माझ्या मुलावर दबाव टाकून त्यांनी दिलेली सदर बाजार पोलीस ठाण्यातील केस मागे घे, नाहीतर तुला अशाच प्रकारे खोट्या गुन्ह्यात अडकवून तुला त्रास देण्याचे काम चालूच ठेवणार, तुला तडीपार करणार आणि पोलीस कारवाई नेहमी करायला लावणार, अशी धमकी शहानवाज शेख आणि त्याच्यासोबत असणारे काही अनोळखी लोक वारंवार शास्त्रीनगरमध्ये बोलत फिरत आहेत. शहानवाज शेख याने शास्त्रीनगर भागात दहशत निर्माण करून मी पत्रकार आहे, पोलीस माझे ओळखीचे आहे, तुला तडीपार करतो, नाहीतर मला पैसे दे असे वारंवार मागणी करू लागलेला आहे. शहानवाज शेख याची पाठीमागे आणखी काही गुंड व राजकीय व्यक्ती असून त्यांचीही चौकशी करावी. तसेच शहानवाज शेख हे कोणत्या वर्तमानपत्रात किंवा चॅनलचा पत्रकार आहे हे आम्हास माहीत नाही, कारण शहानवाज शेख हे या भागात वायरमन म्हणून काम करीत होता. त्याच्याकडे असलेले I D card हे सुद्धा बनावट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी शहानवाज शेख आणि त्याच्या मागे असणारे गुंड व राजकीय लोकांची चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि वारंवार मला व माझा मुलगा मोहसिन नदाफ उर्फ डी के याच्यावर खोटे दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याची कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी चौकशी करून आम्हास न्याय द्यावा अशी मागणी सलीम नदाफ उर्फ डी के यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
आता केलाय काय प्रकरण, काय अं, काय प्रकार घडला आणि अं, अं, तुमचा मुलगा मोहसिन डीके याच्या विरुद्ध तक्रार अं, केलेली आहे, त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
दस तारीख को इफ्तारी का वक्त था, आखिरी रोजा था. उस वक्त मोहसिन घर के बाहर बैठा था खुर्ची पर और ये शाहनवाज और कुछ चार पांच लोग गाड़ी पर आए और उसको घूर घूर कर देखने लगे और उसको मारने की धमकी देने लगे. फिर मोहसिन सिर्फ अभी ऐसे ठीक है ऐसा उठ रहा था और ये लोग उठकर उसके ऊपर मारने कर आए, हमला करे उसके ऊपर. और ये हमला करते के साथ उसके मुंह पर फाइट मारे तो वो ताबड़तोड़ पुलिस को फोन लगाया और पुलिस दस मिनट में पुलिस आई और मोहसिन को गाड़ी के ऊपर बैठा कर लेकर गए चौकी को. वहाँ से फिर उसको मेडिकल के लिए लेकर गए. उतने में बाद में एक घंटे के बाद ये शाहनवाज पीठ के ऊपर कोई तो भी उसको मार कर बोगस ये कर कर कोई तो रेजर गेजर फिरा कर उसको भेज दिए. जब वो आकर मेरे को ऐसा मोहसिन चाकू से मारा, ये सब झूठा आरोप उसके ऊपर लगा, जबकि वो पुलिस की कस्टडी में था मोहसिन. और ये बोलता है कि मोहसिन मुझे चाकू मारा. ये सब बनावट काम, बनावट गुन्हे तैयार कर कर मोहसिन की प्रतिमा खराब कर कर उसके ऊपर गुन्हे दाखिल करना इनका ये हेतु था. उसके ऊपर ज्यादा से ज्यादा गुन्हे दाखिल कर कर इसको तड़ी पार करने का ये लोगों का पहली सी ये जब से घटना घड़ी तब से बोल रहे तेरा तड़ी पार कराते करके.
या प्रकरणाला पूर्णविराम अं, पूर्णविराम देणार आहे की कॉम्प्रोमाइज करणार आहे तुम्ही?
कॉम्प्रोमाइज करणार आहे. आज आम्ही बसून रात्री नऊ वाजता आमच्या बसण्याचा असा हे ठरलेला आहे आणि बसून सर्व कॉन्फरन्स करून आम्ही त्याच्यावर शांततेने सर्व मिळून काम करणार आहे.